जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या बारा दिवसांनी भारतीय हवाई दलाने पाकिस्तानव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी ठिकाणांवर मोठी कारवाई केली आहे. हवाई दलाने केलेल्या कारवाईचं सर्व स्तरांमधून कौतुक केलं जात आहे. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी ट्विट करत भारतीय हवाई दलाला सलाम केला आहे. तर नरेंद्र मोदी सरकारमधील मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा हिशेब केला जाईल असं म्हटलं आहे. तर भारतीय हवाई दलाने केलेली ही कारवाई सध्या फक्त सुरुवात असल्याचंही ते म्हणाले आहेत. पुढे बोलताना त्यांनी म्हटलं आहे की ये मोदी का हिंदुस्तान है, घर में घुसेगा भी और मारेगा भी. पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तान विरोधी मोठी कारवाई केली आहे. भारतीय वायुसेनेच्या मिराज दोन हजार या लढाऊ विमानांनी पहाटे साडेतीनच्या सुमारास पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या तळावर एक हजार किलोचे बॉम्ब फेकल्याचे वृत्त एन I A या वृत्तसंस्थेने दिले आहे. पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानविरोधात मोठी कारवाई केली आहे. भारतीय वायुसेनेच्या मिराज दोन हजार या लढाऊ विमानांनी पहाटे साडेतीनच्या सुमारास पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या तळावर एक हजार किलोचे बॉम्ब फेकल्याचे वृत्त आहे. पाकिस्तान हद्दीत घुसून भारतीय वायुसेनेने केलेली ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई असल्याचे सांगण्यात येते आहे. बारा वि मिराज विमानांनी पाक हद्दीत घुसून दहशतवादी तळावर हल्ले केले आहेत. या हल्ल्यात जैश ए मोहम्मदची अल्फा थ्री कंट्रोल रूम पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्याचंही सांगितलं आहे. तत्पूर्वी पाकिस्तानी लष्कराचे प्रवक्ते मेजर जनरल आसिफ गफूर यांनी भारतीय वायुसेनेच्या विमानांनी एलओसीचे उल्लंघन केल्याचा आरोप केला होता. या हल्ल्यात किती दहशतवाद्यांचा खात्मा झाला याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र या हल्ल्यात सुमारे दोनशे ते तीनशे दहशतवादी ठार झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. पाकिस्तानी लष्कराने भारतीय विमाने पीओके घुसल्याचे मान्य केले आहे. मात्र त्यांनी मोठ्या नुकसानीचे वृत्त फेटाळले आहे. ए एन आयने दिलेल्या वृत्तानुसार सुमारे बारा मिराज दोन हजार लढाऊ विमानांनी सीमापार जाऊन दहशतवादी तळांवर हल्ला केला आहे. यात दहशतवादी तळ पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत. बालाकोट, मुझफ्फराबाद आणि चकोटी येथील जैश ए मोहम्मदचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले आहे.